तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Belkund महावितरणाचा पदतंत्रज्ञ सतीश कांबळे दोन हजारांची लाच घेताना चतुर्भुज. औसा येथे वडिलांच्या नावे असलेल्या शेताच्या विहिरीवर पंपाकरिता नवीन वीज जोडणी कनेक्शन देण्यासाठी तक्रारदाराकडे तक्रार दोन हजार रुपयांची लाच घेणारा औसा तालुक्यातील बेलकुंड महावितरणचा पदतंत्रज्ञ सतीश उत्तमराव कांबळे यास लातूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडून गजाआड केले आहे. लातूर तालुक्यातील औसा येथे तक्रारदार यांच्या वडिलांच्या नावे शेत सर्वे नंबर तीनशे सत्तेचाळीस आ दोन मध्ये एक हेक्टर पंचवीस आर शेत जमीन आहे. या जमिनीत विहिरीच्या पंपासाठी नवीन वीज कनेक्शन जोडणी करण्यासाठी त्याने महावितरणकडे अर्ज केला होता. महावितरणचा बेलकुंड येथील पदतंत्रज्ञ सतीश कांबळे यांनी तक्रारदाराकडे वीज जोडणीचे काम करून देण्यासाठी एक डिसेंबर दोन हजार तेवीस ला तेरा हजार रुपये व सहा डिसेंबर दोन हजार तेवीस ला दोन हजार रुपये असे एकूण पंधरा हजार रुपये फोन पेद्वारे तक्रारदाराकडून स्वीकारले. त्यानंतर तक्रारदाराने सतीश कांबळे यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करून त्याला वीज जोडणी करून मिळाली नाही. त्यामुळे सतरा मे दोन हजार चोवीस रोजी तक्रारदाराने सतीश कांबळे यांच्याकडे प्रलंबित कामाविषयी फोनद्वारे संपर्क साधून विचारणा केली. सतीश कांबळे यांनी काम करून देण्यासाठी आणखी तीन हजार रुपयांची मागणी केली. सातत्याने होणारी लूट पाहून तक्रारदाराने लातूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयात रीतसर तक्रार दिली. अँटी करप्शनच्या पथकाने अठरा मे दोन हजार चोवीस रोजी शासकीय पंचासमक्ष औसा येथील तुळजापूर टी पॉइंट जवळील शिंदे स्पेशल राईस सेंटर समोर लाच मागणीची पडताळणी केली. तेव्हा तीन हजार रुपयांऐवजी दोन हजार रुपयांवर तडजोड झाली आणि हे दोन हजार रुपये स्वीकारताना कांबळे यांना लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडले. ही कार्यवाही नांदेड परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली लातूरचे पोलीस उपाधीक्षक संतोष बर्गे यांनी आपल्या पथकासह यशस्वी केली. लातूरच्या अँटी करप्शन ब्युरोच्या पोलीस निरीक्षक अनवर मुजावर तपास अधिकाऱ्यांनी या कामी महत्त्वाची भूमिका बजावली.
दरम्यान लातूर जिल्ह्यातील औसा पोलीस ठाण्यात सतीश उत्तमराव कांबळे पदतंत्रज्ञ वर्ग तीन महावितरण कार्यालय शाखा बेलकुंड तालुका औसा जिल्हा लातूर हल्ली मुक्काम बँक कॉलनी रोड आनंदनगर निलंगा जिल्हा लातूर यांच्याविरुद्ध औसा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.